तू तर जेवायला लागले ना आमचा डबा की भरून तिकडे डबे घेऊन आले मोकळे अग बाई आमची काय दोन तीन दिवसापासून चालू आहे आणि जेवायला लागली का तिला पाटकिनी दिसत आहे ग तुला बाय बापा चिकला पाण्याचं राहणार राहते तर ही चार काय चालू आहे काय नाही तीन दिवस झाला आज आहे परवा दिवशी बी तुला डबा घेऊन आले आणि वाटाने पावसात घटली मरणाचा तिथं नदीपासून पूर चाललाय तिथं पुराच्या इथून वाट आहे तिथं डीपी जवळ मग त्याचा आणि खाण्यापिण्याचा काय संबंध आहे परवा दिशी काल म्हणलीस की तू गावात डबा घेऊन आली नाही तुझं काम नाही का माया वाटानी फसली का वाहून गेली का काय झाली म्हणून एवढा एवढं दोन दिवस झालं लाईट नाही आम्हाला पीठ नाही मरणाचे मच्छर आणि ते चावत आंघोळी आणि तिथं लांबच राहिले हा दिवसा सुद्धा मच्छर चालले शेतले दोन तीन चपात्याचं पीठ झालं शिवून एक आरती खाली टोपल्यात आरती मी एक खायला लागली तुझ्या बापाने एक खाल्ली आम्हाला काय जेवारीचं पीठ नाही गावाच नाही काही नाही तांदूळ घरी खिचडी भात म्हणते मी दळण घेऊन मग त्यातली अर्धी आम्हाला द्यायची तो खायची की ग अगं बाई तुला गावात काय बी भेटत गहू दु जेवारी नेम गावात दळण आण सायपा करण संध्याकाळी मला डबा लावून दे आम्हाला काही नाही होत राणावानात काय साधन तसं भीत म्हण मग म्हणतो जाते गहू जेवारी घेऊन तिथं लाईटी नाही तर माझा गॅस संपाला आहे मग ज्यावरी दे मी तुला डबा करून देते आणि जा मग आपल्याला आणावं मग तुम्हाला दळून आणायचे म्हणलं मी कशाने बाप नेते कालपासून आपल्या डीपीत आहे आणि लाईटी चालू करणारे पोरसोरस चढ गेले ते आरक्षण आणायला मुंबईला त्या डीपीला नीट करायला सुद्धा माणूस नाही आणि इथं पावसाने चालू केले आम्ही जंगलात राहतो तिथं आम्हाला एका कडीला भीव वाटतंय काही सुई नाही गावातून आणून नेहायला द्यायला कुणी नाही ती hmm. लाईट नीट करायला माणूस नाही गेले तिकडे मुंबईला माणसं त्या माणसाची उलटी का व्हायला का काळजी पावसाने भिजत येत काय होत का काय नाही ते रांडा मेले वयलीच आरक्षण द्याय ना ते त्यांच्या काजतो पडायला हा का हिथ माणसात माणूस आणून दे हिला ही, ही म्हणजे डबा करी हिला निस्त बहाणे पाहिजे डबा करायची हे काय करते निस्ते बहाणे जाते ते मग तुम्ही आता काय करा तिला दळण आणून आणून द्यायचं सगळं करायचं तवा हिने करायचं आणि लायचेच नाहीत फलनच नाहीत गावात लायचे आहेच ना पण म्याच आणून द्यायचं अगं तू जाय ना गावात ये ना घेऊन सरासरा अगं सरासरा जायला यायला चिळ पुरायचं ना ह्याला गाडीवर पाच मिनिटं जाणं होतंय पाच मिनिटाच्या कामाला मेन वाक्य घ्यायचं गावात जायचं जाऊ हो दे एवढे कुटाने ना गज्यावर दि मे दळून भाकरी करून खाते आणि मामाला तुम्हाला पीठ लावून देते डबाच दौन करून देत डबा करून देते जेवा तस